सुधागड तालुका रहिवासी आणि सन्मान फाउंडेशन यांच्या वतीने खासदार धैर्यशील दादा पाटील जाहीर नागरी सत्कार संपन्न. सुधागड तालुका रहिवासी आणि सन्मान फाउंडेशन आयोजित राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील दादा पाटील यांचा जाहीर नागरी सत्कार ठाण्यातील पाचपाखाडी भागातील ज्ञानराज सभागृह येथे रविवारी सायंकाळी आयोजित केला होता. या सोहळ्यास आमदार संजय केळकर, भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, ज्येष्ठ ना स्थानिक नगरसेवक नारायण पवार, भाजपा सुधागड तालुका सरचिटणीस राजेश मापारा, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे अध्यक्ष विठ्ठल घाडगे, कार्याध्यक्ष प्रकाश शिलकर, सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष तथा भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रमेश सागळे, रोटरी क्लब ठाणे अध्यक्ष अच्युत दामले, अनिल भोईर, रेवतीताई सागळे यांच्यासह सुधागड रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संजय केळकर यांनी सुधागडवासी ठाणे शहरात मोठ्या संख्येने नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यात आहेत. नारायण पवार, प्रकाश काळभोर सारखे समाजशील व्यक्तिमत्व या ठिकाणी काम करत आहेत. सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ही संस्था सुद्धा रहिवाशांसाठी झटत आहे. त्यांच्या सभागृह मागणीसाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत. तर धैर्यशील पाटील हे शेकाप पक्षातून भाजपामध्ये आले आहेत. त्यांचे सुधागड पेण तालुक्यातील असलेले काम सर्वोत्तम तर आहेच, पण आता दिल्लीत जाऊन अधिक जोमाने काम करतील अशा शुभेच्छा आमदार केळकर यांनी दिल्या. माधुरीताई मेटांगे यांच्यासह सुधागड तालुक्यातील सरपंच, तालुकावासी व महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर विविध गावातून आलेल्या ग्रामस्थांनी धैर्यशील पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. शेवटी रमेश सागळे यांनी उपस्थित सुधागडवासी आणि पत्रकार बांधवांचे आभार मानले.
नाही, आजचा कार्यक्रम हा घरातल्या माणसांनी, आपुलकीच्या माणसांनी केलेला हा सत्कार आहे. मी मगाशी भाषणामध्ये म्हटलं की हा कोणा खासदाराचा वगैरे काही सत्कार नाहीये, तर आपला माणूस कोणतरी झाला म्हणून हा व्यक्त केलेला आनंद आहे. नाही, लोकप्रतिनिधी आहे, पिढ्यानपिढ्या आम्ही लोकप्रतिनिधित्व या ठिकाणी करत आलेलो आहोत. मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं की शेवटी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवणं, की जे प्रश्न ते सोडू शकत नाहीत असे सार्वजनिक प्रश्न सोडवणं हे पुढाऱ्याचं या ठिकाणी काम असतं. सुधागडामध्ये असलेले रस्ते, पाण्याच्या योजना, रोजगार अशा सर्व गोष्टींवरती काम करण्याचा माझी या ठिकाणी निश्चितपणानं माझा इरादा आहे. नाही, आयोजकांचे खरं तर भाषणामध्ये आभार मानायचे माझे राहून गेले. खरं तर आयोजकांनी दोन वेळा या ठिकाणी मला कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सगळी तयारी देखील केली, पण पक्षीय कार्यक्रमाला या ठिकाणी कार्यक्रमामुळे मला इथे येता आलं नाही. सागळेंसारखा, रमेशभाई सागळेंसारखा एक चांगला कार्यकर्ता या ठिकाणी काम करतोय. मला या गोष्टीचा अभिमान आहे की आमच्या सुधागडातला एक कार्यकर्ता या ठाण्यामध्ये अशा पद्धतीनं आपलं राजकीय आणि सामाजिक अस्तित्व टिकवून या ठिकाणी याचा आम्हाला निश्चितपणाने अभिमान आहे. मी त्यांना शुभेच्छा देईन की भविष्याच्या काळामध्ये आपलं राजकीय आणि सामाजिक अस्तित्व असंच टिकावं, अशीच प्रगती व्हावी आणि आमच्याकडून जे जे काही करता येईल ते ते आम्ही त्या त्या शुभेच्छा, ते ते कृत्य, ते ते काम आम्ही यासाठी त्यांच्यासाठी निश्चितपणाने आम्ही करू.
आज आपण पाहताय आजचा हा सत्कार सोहळा जो आहे हा सुधागड तालुका रहिवासी ठाणे व सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सुधागड तालुक्याच्या ठाणे शहरामध्ये राहणाऱ्या सर्वांच्या वतीने सन्माननीय आमचे नेते धैर्यशीलदादा पाटील यांची राज्यसभेवरती निवड झाली आणि त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी घरातल्याच व्यक्तीचा घरातल्याच व्यक्तींकडून सन्मान, म्हणजे आम्ही घरातूनच प्रथम सुरुवात केलेली आहे, अशा पद्धतीचा सत्कार सोहळा आम्ही आज अ, श्री ज्ञानदेव सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या सोहळ्यासाठी दादा उपस्थित राहिले त्याबद्दल मी प्रथम दादांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. केळकर साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये चांगल्या पद्धतीने सुधागडवासियांनी दादांवरचं प्रेम जे आहे ते दाखवलेलं आहे आणि दादांचं काम हे सुधागडवासियांना पहिल्यापासून कल्पना आहे आणि यापुढेही दादा अनेक कामं, लोकोपयोगी कामं अ, सुधागड तालुक्यामध्ये करतील अशी मला आशा आहे.